मी जेवू आहे, मला नाही जेवायचं आता. नको. बॅटरी कुठे गेली? मोबाईलची बॅटरी बी लागायला गेली आता.
तर तिथे बॅटरी अडकवलेली.
चार्जिंग लावली तर काय? लाईट गेली आता दिसायला. अहो, लाईट गेली, दोन वेळेस लाईव्ह चालू केलं. काय नेटवर्क प्रॉब्लेम आला की सिमच बंद पडलं दोन वेळेस बी. आता चालू केलं की लाईट गेली. झालं का सर्वांचं जेवण? काय झालं काय? हां, लागलं? हां, पाणी द्यायचं का पहिला? पाणी प्यायचं?